कुंभ राशी तुम्हाला या लोकांपासून सावध राहावं लागणार आहे. यांच्यामुळे तुमच मोठं नुकसान होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या व्यक्तींनी दोन हजार पंचवीस मध्ये काही विशिष्ट प्रकारच्या लोकांपासून सावध राहणं अत्यंत आवश्यक आहे, कारण या लोकांमुळे तुमचं मानसिक, आर्थिक किंवा सामाजिक नुकसान होऊ शकतं. कुंभ राशी दोन हजार पंचवीस मध्ये सावध राहावयाचे सात प्रकारचे लोक. एक. असूयेने पेटलेले गुप्त शत्रू. लक्षणं: तुमचं कौतुक करताना नजरेत ईर्ष्या असते. तुमच्या यशानंतर त्यांचा चेहरा कठोर होतो. ते नेहमी अरे पण, पण त्यात हे झाले असते तर अशा बोलण्याने तुमचा आत्मविश्वास कमी करतात. कुंभ राशीवर परिणाम. शनीच्या साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यात असताना या लोकांची असूया तुमच्यावर भ्रष्ट रूपात कार्य करू शकते. उगाच आरोप, अफवा किंवा सोशल सर्कलमध्ये मानहानी होऊ शकते. उपाय: प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसा वाचा. आपल्या योजना कोणालाही उघडपणे सांगू नका. दोन. तुमचं नियंत्रण घेणारे मानसिक खेळाडू. लक्षणं: तुम्ही नाही म्हटल्यावर गिल्ट ट्रिप लावतात. तू बदललास लीस, पूर्वीसारखा राहिला नाहीस, ली नाहीस असे संवाद वापरून तुमचं मन विचलित करतात. वारंवार तुमच्यावर अवलंबून राहतात, पण तुमचं यश सहन करत नाहीत. कुंभ राशीवर परिणाम. शनी आणि राहूच्या स्थितीमुळे तुम्ही चुकीच्या लोकांच्या बळाला बळी पडू शकता. हे लोक तुमचं निर्णयक्षमता गमावू शकतात. उपाय: नियमित ध्यान करा, विशेषतः बुधवारी. ओम नमः शिवाय हा मंत्र रोज अकरा वेळा जपा. तीन. स्वार्थी सल्लागार, फसव्या दिशा देणारे. लक्षणं: नेहमी तुमच्या निर्णयांवर शंका घेतात, पण स्वतः निर्णय घेत नाहीत. सल्ला देताना स्वतःचा फायदा पाहतात. ते नेहमी तुमच्यावर मी आधीच सांगितलं होतं असं सांगून दडपण टाकतात. कुंभ राशीवर परिणाम. आर्थिक नुकसान, चुकीच्या गुंतवणुकीची शक्यता, व्यवसायात चुकीचे भागीदारी करणे. उपाय: शनी स्तोत्र नियमित पठण करा. नवग्रह शांती यज्ञ किंवा राहू शनी शांती पूजा करा. चार. तुमच्या नावावर खोटं बोलणारे, बदनामी करणारे. लक्षणं: तुमच्या मागे चुगली करतात, गृहीतकांवरून निर्णय घेतात व लोकांमध्ये चुकीची प्रतिमा तयार करतात. हे लोक सहसा तुमच्या गटातलेच असतात. कुंभ राशीवर परिणाम. मानहानी, नात्यांमध्ये दुरावा, कार्यालयीन राजकारणामुळे डिमोशन किंवा प्रोजेक्टमधून वगळणं. उपाय: काळ्या तिळाचा दान शनिवारी करा. ओम प्राप्रिय प्रवसाह शनैश्चराय नमः या मंत्राचा तेवीस वेळा जप करा. पाच. कर्ज मागणारे, परत न करणारे. लक्षणं: नात्याच्या नावाखाली पैसे मागतात, परतफेडीचे आश्वासन देतात पण कधी देत नाहीत. तुमच्या आर्थिक प्रगतीवर डोळा असतो. कुंभ राशीवर परिणाम. अपेक्षित पैशाचा अडथळा, आकस्मिक आर्थिक टंचाई, गुंतवणुकीत अडचणी. उपाय: लक्ष्मी कवच किंवा कुबेर मंत्राचा जप. शुक्रवारच्या दिवशी सफेद वस्त्र, साखर, खडीसाखर दान करा.
सहा. सतत नकारात्मक बोलणारे, मानसिक विष पसरवणारे. लक्षणं, जेवढं चांगलं घडलं तरी पण अजून काय, हेही टिकणार नाही असं म्हणतात. नेहमी भीती, काळजी आणि चिंता पेरतात. कुंभ राशीवर परिणाम, आत्मविश्वास गमावतो. नव्या संधीपासून घाबरून दूर राहण्याची वृत्ती वाढते. उपाय, घरात कास्या धातूचा घंटा वाजवा सकाळी. दर गुरुवारी पितांबर वस्त्र परिधान करा. गुरुवारी वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्या. सात. जुने नात्यांचे हँगओव्हर, परत येऊन त्रास देणारे. लक्षणं, जुनी नाती, मित्र किंवा प्रेमसंबंध अचानक परत येतात. माझ्याशिवाय तू नाहीस, आपण पूर्वीसारखे होऊ शकतो अशी आश्वासने तुमचं मानसिक संतुलन ढवळून काढतात. कुंभ राशीवर परिणाम, मानसिक गोंधळ, आयुष्यात परत मागे खेचण्याचा धोका, आत्मविकास थांबतो. उपाय, गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. शनिवारी घराबाहेर सिंदूर लावलेला नारळ वाहून द्या. आता मी कुंभ राशीच्या दोन हजार पंचवीस मधील संकटात्मक लोकांपासून संरक्षण मिळवण्यासाठी विशिष्ट, प्रभावशाली आणि अत्यंत परिणामकारक उपाय योजना देत आहे. या उपायांमध्ये मंत्र, यंत्र, उपासना, रंग, रत्न, तिथी आणि खास दिवस यांचा समावेश आहे. एक. मानसिक खेळ करणाऱ्यांपासून संरक्षणासाठी उपाय. मंत्र, ओम ह्री हनुमते नमः. रोज मंगळवारी एकवीस वेळा जप करा. यंत्र, हनुमान यंत्र लाल कापडात गुंडाळून पर्समध्ये ठेवा. उपाय, दर मंगळवारी गुळ आणि बेसनाचे लाडू हनुमानाला अर्पण करा. शक्य असल्यास मंगळवारी मारुती मंदिरात नारळ फोडा. दोन. गुप्त शत्रू व बदनामी करणाऱ्यांपासून संरक्षण. मंत्र, ओम प्राप्रिय प्रवसाह शनैश्चराय नमः. शनिवारी तेवीस वेळा जप करा. यंत्र, शनी यंत्र काळ्या कपड्यात गुंडाळून घराच्या पूर्वेस ठेवा. रंग, शनिवारी गडद निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. उपाय, शनिवारी काळे तीळ, काळी उडीद आणि लोखंड दान करा. शनी मंदिरात तेलाचा दिवा लावा. तीन. फसव्या सल्लागार व आर्थिक नुकसान करणाऱ्यांपासून संरक्षण. मंत्र, ओम श्रीं महालक्ष्म्यै नमः. शुक्रवारी एकशे आठ वेळा जप करा. यंत्र, श्री यंत्र चांदीच्या ताटात ठेवून रोज दिवा लावा. रत्न, गोमेद जेवढं राहू नियंत्रित करेल तेवढं निर्णयक्षमता वाढेल. फक्त तज्ज्ञ सल्ल्याने घालावे. उपाय, शुक्रवारच्या दिवशी सफेद फुले आणि साखर दान करा. कोणतीही मोठी आर्थिक गुंतवणूक करताना दोन वेळा विचार करा आणि ज्योतिष सल्ला घ्या. चार. नकारात्मक विचार आणि मानसिक विष पसरवणाऱ्यांपासून संरक्षण. मंत्र, ओम नमः शिवाय. रोज अकरा वेळा सकाळी सूर्योदयाच्या वेळी जप करा. यंत्र, महामृत्युंजय यंत्र घराच्या पूजेच्या जागी ठेवा. उपाय, सोमवारी दूध आणि बेलपत्र अर्पण करून शिवाभिषेक करा. घरात दररोज सकाळी घंटा आणि शंखध्वनी करा. पाच. जुने संबंध, तुटलेली नाती त्रास देत असतील तर मंत्र, ओम क्लीम नमः. दर गुरुवारी त्रेचाळीस वेळा जप करा.
उपाय, गुरुवारी हळदीचा टिळक कपाळावर लावा. घरात सांबार गंध असलेले धूप वापरा जुन्या ऊर्जेला हटवण्यासाठी. सहा. विशेष दिवस आणि तिथी दोन हजार पंचवीस शक्तिशाली बदलासाठी. तारीख आठ मे दोन हजार पंचवीस, वीस जुलै दोन हजार पंचवीस, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. घटना बुधादित्य योग, गुरुपौर्णिमा, शरद पौर्णिमा, कार्तिक अमावस्या. उपाय साधना, निर्णयक्षमता वाढवण्यासाठी ध्यान करा. गुरूंच्या पायाशी अर्पण करा, आशीर्वाद घ्या. चंद्रप्रकाशात लक्ष्मी साधना करा. राहू शनी शांतीसाठी तेल दीपदान करा. अंतिम विशेष उपाय फक्त कुंभ राशीसाठी. सुदर्शन कवच, या कवचाचं पठण दर रविवारी करा. हे कोणत्याही अज्ञात गुप्त शत्रूंनी निर्माण केलेल्या बाधांपासून रक्षण करेल. स्वतःची ऊर्जा वाढवण्यासाठी दररोज कमीत कमी दहा मिनिटे निश्वासावर लक्ष केंद्रित करून ध्यान करा. मी सुरक्षित आहे, मी सशक्त आहे, मी स्वतंत्र आहे, ही प्रतिज्ञा रोज मनात उच्चारा. अंतिम सल्ला, दोन हजार पंचवीस हे वर्ष कुंभ राशीसाठी गुप्त सत्य उघड करणारे वर्ष आहे. त्यामुळे काही नात्यांचा खरा चेहरा दिसेल, यावरून तुमचं जीवन अधिक मोकळं होईल. सावधगिरी आणि अंतर्ज्ञान हीच तुमची खरी ढाल आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.